नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारत आफ्रिका पहिला T20 कधी आणि कुठल्या मैदानात खेळवला जाणार, तसेच किती वाजता सुरू होणार, हे सर्व आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, एक दिवसीय मालिकेनंतर आता 5 T20 सामन्यांची मालिका खेळली जाणार आहे. एक शर्मा संघात नसणार, दुसरा शर्मा तुम्हाला चौकार षटकारांची आतषबाजी करताना पाहायला मिळेल. त्यासह सूर्या, हार्दिक पांड्या देखील संघात असणार आहे. मालिकेतील पहिला सामना कटक मैदानावर रंगणार आहे. या अगोदर झालेल्या 2 कसोटीत आफ्रिकेने तर त्यानंतरच्या वनडे मालिकेत टीम इंडियाने बाजी मारली. 9 डिसेंबरपासून 5 सामन्यांची T20 मालिका खेळवली जाणार आहे. यातील पहिला सामना 9 डिसेंबरला कटकच्या बाराबती स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. हा सामना संध्याकाळी 7 वाजता सुरू होईल. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ मैदानावर दिसणार आहे, तर दुसरीकडे ॲडम मार्क्रम आफ्रिकेचे नेतृत्व करेल. चाहत्यांना सामना स्टार स्पोर्ट्स आणि जिओ हॉटस्टारवर पाहायला मिळेल. तसेच पूर्णपणे मुफ्तमध्ये पाहायचा झाल्यास DD free डिशच्या स्पोर्ट वाहिनीवर पाहायला मिळेल. मित्रांनो, तुम्ही पण तयार आहात ना भारत आफ्रिका T20 सामन्यांचे रणयुद्ध पाहण्यासाठी? मालिकेतील पहिला T20 कोण जिंकेल? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.